ठाण्यातील रेहान सिंग 12वीच्या ISC बोर्डात भारतात पहिला. 12वीच्या ISC बोर्डाचा निकाल जाहीर झाला असून त्यात ठाणे येथील सुलोचना देवी सिंघानिया शाळेतील मानव विद्या शाखेचा विद्यार्थी रेहान सिंग संपूर्ण भारतातून पहिला आलाय. त्याला 99.75% गुण मिळाले. आपल्या यशाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना रेहान म्हणालाय की माझे आई वडील आणि माझ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे हे यश प्राप्त झालंय. मला साहित्य, आंतरराष्ट्रीय राजकारण आणि इतिहास वाचायला नेहमीच आवडतं. मला कविता आणि इतरही गोष्टींवर लिहायला आवडतं. दिल्ली विद्यापीठातून कला शाखेच्या माध्यमातून अर्थशास्त्रातील पुढील शिक्षण घेऊन ISS व्हायचंय, असं रेहान यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. तर UPSCच्या माध्यमातून भारतीय परराष्ट्र सेवेद्वारे देशाची सेवा करणं हे माझं स्वप्न आणि ध्येय असल्याचंही तो म्हणालाय. सुलोचना देवी सिंघानिया शाळेच्या प्राध्यापक श्रीमती रेवती श्रीनिवासन म्हणाल्या, आम्ही मुलांना फक्त अभ्यासक्रम शिकवत नाही, तर त्यांची आकलन क्षमता वाढवून त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा वाढवतो. पुस्तकाबाहेरील शिक्षण देऊन त्यांची प्रगल्भता वाढवतो. हुशार विद्यार्थी आणि कमजोर विद्यार्थी असे वर्गीकरण न करता सर्वांना सरसकट सारख्या गुणवत्तेचं शिक्षण देतो. परीक्षांमध्येही काटेकोरपणे गुण देतो. त्यामुळे बोर्डाच्या परीक्षेत त्यांना चांगलं यश मिळतं, असं त्यांनी म्हटलंय. गेल्या 5 वर्षापासून हवामानात मोठ्या प्रमाणावर बदल होत असल्यानं शेतकऱ्यांना सुलतानी नाही तर अस्मानी संकटाचाही सामना करावा लागतोय. गेल्या 2 ते 3 वर्षात कोकणात आलेल्या मोठ्या वादळांचा सामना कोकणातील शेतकऱ्यांनी केलाय. मात्र अशा अस्मानी संकटांनी कोकणातील शेतकरी मोडून पडत नाही, ते पुन्हा उभे राहतात आणि जोमाने कामाला लागतात. त्यामुळे मला कोकणच्या शेतकऱ्यांचं कौतुक वाटतं, असं प्रतिपादन प्रसिद्ध अभिनेते व नाम फाउंडेशनचे संस्थापक मकरंद अनासपुरे यांनी केलंय. संस्कार संस्थेचे अध्यक्ष व आंबा महोत्सवाचे संयोजक आमदार संजय केळकर यांच्यासह मकरंद अनासपुरे यांनी या महोत्सवाला भेट दिली आहे. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत तसेच संस्कार प्रतिष्ठान व कोकण विकास प्रतिष्ठानच्या वतीने 1 ते 12 मे दरम्यान ठाण्यातील गावदेवी मैदानात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. शेतमालाला हमीभाव मिळण्याची गरज आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेलं धान्य, भाजीपाला, फळे थेट ग्राहकांना मिळावेत आणि त्यासाठी दलालाची फळी तोडून ग्राहक आणि शेतकरी यांच्यातला हा पूल या महोत्सवाच्या माध्यमातून तयार होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांशी या निमित्तानं संवाद साधलाय, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यासाठी गेली 12 वर्ष मी या महोत्सवाला भेट देत असल्याचंही मकरंद अनासपुरे यांनी म्हटलंय.
नमस्कार. गेल्या जवळपास 12 वर्षापासून मी या आंबा महोत्सवाशी जवळून परिचित आहे. दरवर्षी उन्हाळ्यामध्ये माझे मित्र माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या पुढाकाराने हा आंबा महोत्सव आणि कोकणमधल्या सर्व भूमिपुत्रांना त्यांची योग्य बाजारपेठ शहरामध्ये मिळावी यासाठी त्यांच्या प्रयत्नातून हा आंबा महोत्सव प्रतिवर्षी गेली कित्येक वर्ष हा चालू आहे. एका वर्षी मी असाही प्रयत्न केला होता की आमदार साहेबांना विनंती करून नाम फाउंडेशन ची जेव्हा सुरुवात झाली होती त्या कालखंडात काही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा इथे स्टॉल मिळावेत असा प्रयत्न केला होता आणि त्या वर्षी आमदार केळकर साहेबांनी सहाय्य करून इथे जवळपास 15 स्टॉल नाम फाउंडेशनसाठी पण उपलब्ध करून दिले होते. आणि मला आठवतं, 10 दिवसामध्ये जवळपास 25 टन धान्य ठाण्यामध्ये विकलं गेलं होतं त्या वर्षी. शेतकऱ्यांना, भूमिपुत्रांना न्याय मिळावा यासाठी धडपडणाऱ्या खूप कमी मंडळींमध्ये आमदार संजय केळकरांचे नाव आहे. ते गेली कित्येक वर्ष या आंबा महोत्सवात पुढाकार घेतात आणि आपण सगळे बघतोय की ह्या आंब्याचा दर्जा एकतर ती रासायनिक पद्धतीनं पिकवलेली नाहीयेत, नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेले आंब्याची फळं आहेत. दुसरं, फळाच्या आकारावरनं आपल्याला त्याचा अंदाज येतो. दुसरं, ग्राहकांना एक समाधान, म्हणजे प्रयत्न हाच असला पाहिजे की इंडिया आणि भारत याच्यामधला एक पूल सांधण्याचं काम या अशा महोत्सवांच्या निमित्तानं होतं असं मला ठाम वाटतं. कारण मी स्वतः पण आता ग्रामीण भागातून आलेला असलो तरी गेली 30 वर्ष मी पण शहरामध्ये राहतो. तर मला असं वाटतं की ग्रामीण भागातली माझ्या जे आवडीचं धान्य आहे, नैसर्गिक पद्धतीची फळं आहेत, ही मला मिळायला पाहिजे ग्राहक म्हणून आणि मी त्याच्या शोधात असतो. पण एकत्रित असा प्लॅटफॉर्म उभा केल्यानंतर मला वाटतं कित्येक वर्ष संजय केळकर साहेब ठाण्यातील सर्व आंब्याच्या खवय्यांची मागणी पूर्ण करतात. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा अगदी मधला दलाल नसल्यामुळे योग्य तो भाव मिळतो आणि मला वाटतं हीच आजची खरी गरज आहे. शेतीमालाला जो हमीभाव मिळायला पाहिजे त्यामध्ये ही एक गोष्ट महत्वाची आहे की ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी नैसर्गिक पद्धतीने पिकवलेलं धान्य असतील, कडधान्य असतील, फळं असतील, ती जर डायरेक्ट अशी ग्राहकांपर्यंत पोहोचली मधल्या दलालांची फळी तोडून, तर मला असं वाटतं की शेतीपूरक गोष्टीसाठी ही महत्वाची गोष्ट ठरेल.
आंबा महोत्सव या ठिकाणी 1 तारखेपासून सुरू झाला, 12 तारखेपर्यंत आहे आणि एवढा उष्मा असून सुद्धा आंबा उत्पादक शेतकरी या ठाण्याच्या आंबा उत्सवाला, कारण ही एक प्रकार चळवळ आहे, त्याच्यामुळे इथला कोकणातला आमचा शेतकरी अतिशय खुश आहे. आणि काल तर गर्दीचा उच्चांक होता, 12 तारखेपर्यंत आहे. मी नागरिकांना आवाहन करेन की आपण अवश्य भेट द्या, या चळवळीला ताकद द्या, आमच्या शेतकऱ्यांना पाठबळ द्या आणि आंबा महोत्सवाला या निमित्ताने आपण अवश्य व्हिजिट करा, आंबा पण खरेदी करा आणि हा आंबा महोत्सवाची शेतकऱ्यांची देखील भेट घ्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
धर्मवीर सिनेमाचे दिग्दर्शक तुम्हीच, मग प्रसंग खोटे कसे? राजन विचारे यांचं शिंदेंना रोखठोक प्रत्युत्तर. धर्मवीर सिनेमाचे दिग्दर्शक तुम्हीच होता, त्यातले प्रसंग तुम्हीच दाखवले, मग हे प्रसंग खोटे कसे याचा सवाल उपस्थित करीत महाविकास आघाडीचे शिवसेना पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी मुख्यमंत्र्यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय.
चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर 2 वर्षानंतर त्यांना आपण खोटं दाखवलं असल्याची कबुली देतात. याचा अर्थ तुम्ही जनतेला खोटा सिनेमा दाखवला असल्याचा आरोप विचारे यांनी केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 2013 मध्ये ते 5 आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश करणार होते. वारंवार त्यांनी बंड करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या शेवटच्या बंडापर्यंत मी त्यांच्या सोबत होतो, मात्र त्यांना केवळ शिवसेना संपवायची होती असा गंभीर आरोपही त्यांनी मुख्यमंत्र्यांवर केलाय. आमच्यामुळेच विचारे निवडून येत होते असं देखील शिंदे म्हणाले होते. मात्र मागील 2 निवडणुकीत केवळ आपल्या पुत्राचीच कामं शिंदे यांनी केली आहेत. ठाण्यातील सर्व यंत्रणा शिंदे तिकडे घेऊन जात असत, त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या जीवावर आणि स्वतःच्या कामावर निवडून आलोय. शिंदे यांनी केलेलं बंड, फोडलेली शिवसेना हे सर्व केवळ खुर्चीसाठी होतं असाही आरोप त्यांनी केला. शिंदे यांना पहिलं आमदारकीचं तिकीट मीच मिळवून दिलं. आता मुख्यमंत्री म्हणून त्यांनी ठाण्यासाठी काय काय केलं त्याची उत्तरं आधी द्या असा सवालही त्यांनी केलाय. तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी शिवसेना तोडली, काँग्रेस राष्ट्रवादी फोडली, केवळ सेटिंगचंच राजकारण तुम्ही आतापर्यंत करीत आला, तर आता महाराष्ट्राची आणि ठाण्याची जनता तुमचा तमाशा बंद केल्याशिवाय राहणार नसल्याचा विश्वास विचारे यांनी व्यक्त केला आहे. नरेश म्हस्केंनी कोरोना काळात कुठे होता? घरात बसून होता. महापौर पदाच्या कारकिर्दीत काय काम केलंय हे सांगावं. केवळ गोल्डन गँगचा लीडर म्हणूनच त्याची आतापर्यंतची प्रसिद्धी राहिली. ठाणे महापालिका लुटण्याचं काम शिंदे आणि म्हस्के यांनी केलंय. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाची पाटी काढून ते स्वतःच्या नावाची पाटी लावली, त्यामुळे तुमच्या मनात दिघे यांच्यावरील प्रेम काय आहे हे जनतेला माहिती आहे. आम्ही टेंभी नाक्यावरील साहेबांचे कट्टर कार्यकर्ते होतो आणि अजूनही आहोत. मला शिवसेनेत 40 वर्ष झाले. या बाकीच्यांचा उदय साहेब गेल्यानंतर झालाय. बाळासाहेबांचे विचार शिवसेना फोडण्यासाठी कधीच नव्हती. दिघे साहेबांनी मोठं वादळ येऊन सुद्धा पक्ष एकसंघ ठेवला. दिघे साहेबांवर बाळासाहेबांचा विश्वास होता, यांना मात्र शिवसेना संपवायची होती असा आरोप विचारे यांनी मुख्यमंत्र्यांवर केलाय. ठाण्यात नरेश म्हस्के यांच्या उमेदवारीवरून भाजपात नाराजगी आहे. म्हस्के यांना उमेदवारी म्हणजे सगळीच मस्करी आहे असा टोला शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी लगावलाय. कल्याण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे यांच्या प्रचारार्थ अंधारे सोमवारी कळवा येथे आल्या होत्या. त्यावेळी कळवा येथे आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. 2 टप्प्यातील निवडणुकीमधील राजकीय विश्लेषकांची निरीक्षणे भाजप विरोधात आहे, जनमताचा कौल महायुतीच्या विरोधात आहे, जनतेला फोडाफोडीचं राजकारण आवडलं नाहीये असं अंधारे म्हणाले. तर कल्याणचे शिवसेनेचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्यासोबत असणारे खरेच श्रीकांत शिंदे यांचं काम करतील का याबाबत शंका व्यक्त केली. कारण तुम्ही हुकुमशाही दडपशाही करताय, त्यामुळे तनाने तुमच्यासोबत असले तरी ते मनाने मशालीसोबत आहे असा दावा सुषमा अंधारे यांनी केला आहे. ठाणे आणि कल्याण मतदारसंघातील भाजपमध्ये नाराजी आहे, कारण त्यांच्या उमेदवाराचे हात भ्रष्टाचाराने मळकट झालेत. अशा हाताने ते मोदी यांना कसे बळकट करतील असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय.
शिवसेनेचे नेते आनंद दिघे यांच्या निधनानंतर त्यांच्या संपत्तीविषयी ठाकरे यांनी विचारले होते असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला होता. या प्रश्नावरही सुषमा अंधारे यांनी शिंदे यांच्यावर टीका केली आहे. आनंद दिघे यांच्या नावाने निवडणुकीत पोळी भाजण्याचं काम शिंदे करतायत. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर एकनाथ शिंदे आहेत. त्यांच्याकडून अशी बालिश वक्तव्य अपेक्षित नाहीयेत असंही त्या म्हणाल्या. दरम्यान शरद पवार यांची प्रकृती खालावली होती. असं असताना मडके फोडण्यासाठी विकृत प्रकार केले जात आहेत. ज्यांना शरद पवार यांनी मोठं केलं त्यांनी असं कृत्य करणं म्हणजे अमानवीय राक्षसीपणा आहे असं अंधारे म्हणाले. श्रीकांत शिंदे यांना मिळालेले मतही निव्वळ शिवसेना, मातोश्री आणि उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावर हात होता म्हणूनच मिळाली होती. तो हात आता डोक्यावरून निघाल्यानंतर काय होतं ते आपण बघालच. केवळ इथेच नव्हे तर शिवसेना जिथे कुठे लढते तिथे बघायला मिळेल. 4 जूनला आपल्याला कळेल असं अंधारे म्हणाले.